विक्रम स्टँडवरील नगरपालिकेची कारवाई थांबवण्यासाठी प्रयत्न खासदार धैर्यशील पाटील आस तगीती पन जीवन पाटील आज पण कारवाई होणार जीवन पेन एस टी स्टँड समोरील नूतन भाजी मंडई लगतच्या पार्किंग जागेतील विक्रम डोर चालक मालक संघटनेच्या अतिक्रमित पार्किंगवर पेन नगर परिषदेनं आज मंगळवारी तीन जून रोजी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्याचं नियोजन केलं होतं पण यावेळी पेन विक्रम मिनी डोअर संघटनेच्या पाठी खासदार धैर्यशील पाटील आमदार रवींद्र पाटील जिल्हाध्यक्ष विजय पाटील अध्यक्ष कल्पेश पाटील नंदा म्हात्रे महेश मंगेश दळवी ठामपणे उभे असल्यानं विक्रीम मिनीडोअर चालक मालक संघटनेच्या अतिक्रमिक पार्किंगबाबत कोण पेन नगर परिषदेनं घेतलेल्या पार्किंग हटवण्याच्या निर्णयाला आज पुन्हा स्थगिती देण्यात आली असल्याचं जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांनी सांगितलंय तसेच खासदार धैर्यशील पाटील यांनी पेन विक्रम मिनिडोअरच्या संघटनेच्या हिताची बाजू मांडत विक्रम मिनिडोअर स्टँडवरील नगरपालिकांची कारवाई थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील यांनी यावेळी उपस्थित खासदार धैर्यशील पाटील विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेचे पदाधिकारी चालक यांची बाजू ऐकून घेऊन आज पोलीस बंदोबस्तात होणाऱ्या कारवाईला स्थगिती दिली आहे पुढे दोन ते तीन दिवसात चर्चेनंतर कारवाई होणार असल्याचं प्रसार माध्यमांना माहिती देताना सांगितलंय विक्रम मिनी डोअर चालक मालक संघटनेच्या पार्किंगवर नगरपालिकेनं कारवाई करू नये यासाठी मोठ्या संख्येनं विक्रम मिनी डोअर चालक मालक उपस्थित होते तर अनुचित प्रकार घडू नये यासाठी पेन उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे पेन पोलीस निरीक्षक संदीप बागुल वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे पोयनाड पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांच्या उपस्थितीत पोलीस फोर्स तैनात करण्यात आला होता आज आपण ज्या हक्कासाठी आपण इथे जमलो जो आपल्यावर अत्याचार होतोय म्हणून आपण इथं सगळं जमलो मिटिंगच आवश्य सांगतात एवढंच मी सांगेल की आजची भूमिका माझ्यावर आपण सगळ्यांनी दिली होती की ही कारवाई आलेली आहे गर थांबवणं गरजेचं आहे त्यासाठी काही शिष्टमंडळ बोलवलं होतं आणि त्या शिष्टमंडळामध्ये प्रत्येक लाईनचे एक एक दोन दोन सभास होत होते तिथे गेल्यानंतर मान्य श्री रवीशे पाटील आमदारांनी आमदार समवेत बाबूसाहेब नंतर आपले वर्ड कॉर्पोर्टिशनचे पी आय यांच्यासमोर चर्चा झाली त्या चर्चेमध्ये एवढंच ऐकलं की आजची जी कारवाई आहे आम्ही सांगितलं की आमचा हक्क आहे तीस वर्ष आम्ही काम करतो तीस वर्षात तो जर लगेच जर आघात जे पडत असेल तर तो, तो आघात बंद करावा आम्हाला संधी द्यावी आणि ही कारवाई आजची पोलिस बलाची जी कारवाई आहे ती स्थगित करावी आणि आज रवीशेठ पटलाने ते सगळं आपलं मान्य केलं आणि त्यांनी ते आपल्याला आजची कारवाई स्थगित केली असे घोषणा केल्या राहिला प्रश्न भाऊ तरी हे पण सांगितलं शेटने की तुम्हाला त्या विस्थापित मी करत नाही मी तुम्हाला पस्तीस ते चाळीस गाड्या देईन इथे लावता येतील असं देऊ तुम्हाला पार्किंगसाठी काय तीन चार ठिकाणी तुम्हाला जागा देऊ मी तुमच्या विरोधात नाही मी तुमच्याबरोबरच आहे फक्त तुम्ही ती माझी भूमिका समजून घेणं गरजेचं आहे अशा पद्धतीने ठरलं आहे आपण आज त्यांनी हे पण सांगितलं की तुमची जी समस्या किंवा तुमचं एक मत आज तुम्ही द्या तुम्ही सगळ्यांनी मिटिंग एकत्र करा आणि तुमचा निर्णय पण द्या की या गोष्टीसाठी जो प्रस्ताव आपल्याला पाठ पाहिजे त्यांना तर तो, तो प्रस्ताव पाठवा त्यावर आपण अंमलबजावणी करून तुमचं हे अधिकृत ठेवण्याचा आम्ही प्रयत्नशील आहोत अशा पद्धतीने सांगेन आता हे तुम्हाला ह्या संदर्भात काय जर चर्चा करायची असेल तर चालतील आणि नंतर शिवसाहेब आता तुम्ही सांगायचं आहे की तुम्ही सांगा की ज्या गोष्टी भी काय काय देऊ शकता काय काय ते नाही जे निर्णय तुम्ही सांगितलेलं आहे त्याच्यावर कारवाई आहे ती काही कारणांमुळे फोर्सच्या कारणांमुळे किंवा याच्यामुळे स्थगित झालेली आहे ती कारवाई संपलेली नाहीये आमदार मान्य रवीशठ पाटील साहेब यांनी सूचना दिलेल्या आहेत संघटनेला की आपण पुढे तरी याच्याबाबत काय तो फायनल ठोस डिसिजन येत्या आज किंवा उद्यापर्यंत घ्यावा त्याप्रमाणे कळवावं त्यानंतर पुढील कारवाईबाबत म्हणजे विचार करण्यात एवढा आजच्या बैठकीत आणि याच्यात ठरलेला आहे आजची कारवाई फक्त या ठिकाणी स्थगित करण्यात येत आहे मला जे काय आतापर्यंत जे काय माझ्या कानी आलेला आहे जे विजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये आमचे काही नेते मुंबईमध्ये कायमस्वरूपी स्थगिती करता या ठिकाणी गेलेले आहेत आजचा दिवस या ठिकाणी कायद्याच्या आधार घेत येथील प्रशासकांनी पोलिसांच्या या ठिकाणी त्यांच्या अधिकाराचा वापर करत इथला बस स्टँड तोडण्याची जी भूमिका जी घेतली होती ती भूमिका आजची आज थांबलेली आहे एवढाच आजचा अर्थ आहे